नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत S S C M T S भरती दोन हजार चोवीस नवीन जाहिरात आलेली आहे. एकूण पदाची संख्या आहे आठ हजार तीनशे. मित्रांनो, दहावी उत्तीर्ण असलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. S S C M T S भरती अंतर्गत एकूण आठ हजार तीनशे सव्वीस पदांच्या भरतीसाठी साठी S S C M T S आठ हजार तीनशे सव्वीस पदांची भरती जाहिरात आता प्रकाशित झाली आहे. या भरतीची अधिसूचना दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी अधिकृत वेबसाईटद्वारे प्रसिद्ध करण्यात आली आहे. प्रकाशित केलेल्या अधिसूचनेनुसार एम टी एसच्या चार हजार आठशे सत्याऐंशी रिक्त पदे आणि हवालदाराच्या तीन हजार चारशे एकोणचाळीस रिक्त पदे भरण्यासाठी अर्ज मागवण्यात आले आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकतीस जुलै. तरी सर्व इच्छुक उमेदवार यांनी भरतीसाठी अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी. तर या S S C M T S पदाची एकूण संख्या किती आहे ते पाहणार आहोत. मल्टीटास्किंग स्टाफ चार हजार आठशे सत्याऐंशी पदं आहेत, जवळपास हे चार हजार नऊशे पदसंख्या आहे. तर हवालदार यासाठी तीन हजार चारशे एकोणचाळीस असे जवळपास तीन हजार पाचशेच्या जवळपास हे पदे आहेत. आता आपण S S C M T S पात्रता निकष पाहणार आहोत. यासाठी काय आहे? उमेदवारांनी मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण किंवा मान्यताप्राप्त बोर्डातून समतुल्य उत्तीर्ण केलेली असावी, I mean दहावी बरोबर. एम टी एस आणि हवालदारासाठी वयाची अट आहे अठरा ते पंचवीस वर्ष, म्हणजे दिनांक दोन जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णव नंतरचा असावा आणि एक जानेवारी दोन हजार चार पूर्वीचा जन्मलेला उमेदवार असावा. हवालदार आणि एम टी एस च्या काही पदासाठी अठरा ते सत्तावीस वर्ष म्हणजे दिनांक दोन जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव नंतर आणि एक जानेवारी दोन हजार चार पूर्वी जन्मलेले उमेदवार असावा. S S C M T S निवड प्रक्रिया दोन हजार चोवीस यामध्ये सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे ते पाहणार आहोत. एम टी एसच्या पदासाठी भरती प्रक्रियेमध्ये पेपर एक म्हणजे संगणक आधारित राहणार आहे. यामध्ये सी बी ई टाईप असणार आहे. तसंच दुसरा पेपर हा वर्णनात्मक आणि दस्ताऐवज पडताळणी यांचा समावेश असणार आहे. S S C M T S मध्ये प्रति महिना पगार कसा असणार आहे हे आपण पाहणार आहोत.
मल्टीटास्किंग नॉन टेक्निकल कर्मचारी हे पद सातव्या वेतन आयोगाच्या पे मॅट्रिकनुसार वेतनचा स्तर जो आहे तो क्लास वन प्रमाणे असणार आहे. तर हवालदार या पदासाठी सातव्या वेतन आयोगाच्या पे मॅट्रिकनुसार वेतन स्तर क्लास वन असणार आहे. S S C M T S अर्जासाठी फी कशी असणार आहे ते पाहणार आहोत. उमेदवारांना यामध्ये शंभर रुपये ई डब्ल्यू एस, ओबीसी आणि जनरल या विद्यार्थ्यांसाठी शंभर रुपये शुल्क असणार आहे. तर महिला उमेदवारांसाठी आणि अनुसूचित जातीसाठी जसे की एस सी, एस टी आणि अपंगांसाठी आणि माजी सैनिकांसाठी फी मध्ये संपूर्ण सूट देण्यात आलेली आहे. आता आपण भरतीबाबत थोडीशी एक डिटेल माहिती पाहूयात. यामध्ये फॉर्म कसा अप्लाय करायचा आहे. या भरतीकरिता उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. उमेदवारांनी खाली दिलेल्या लिंकवरून अर्ज करायचा आहे, जी की डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. दिलेल्या तारखेनंतर प्राप्त झालेल्या अर्जाची दखल घेतली जाणार नाहीये. अर्ज सादर करण्याच्या सविस्तर सूचना संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. अपूर्ण कागदपत्रे माहिती सादर केल्यास उमेदवारास अपात्र केले जाईल. प्रत्येक उमेदवाराचा नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड त्याच्या ईमेल खात्यावर ईमेल केला जाईल. तुमचा कॉन्फिडेन्शियलसह लॉग इन केल्यानंतर आता अर्ज करा या बटनावर क्लिक करा. अर्जावर तुमची वैयक्तिक माहिती प्रदान करा, जसे की तुमचे नाव, तुमच्या वडिलांचे नाव, तुमची जन्मतारीख तसेच तुमचा शैक्षणिक इतिहास. अर्ज नाकारला जाऊ नये यासाठी तुम्ही स्कॅन केलेला पासपोर्ट आकाराचे छायाचित्र आणि स्वाक्षरी प्रमाणबद्ध परिमाण आणि आकारात जे पी जी फॉर्मॅटमध्ये अपलोड केलेली असावी. अर्ज करण्याची शेवट तारीख आहे एकतीस जुलै आणि अर्ज फी भरण्यासाठी तुम्ही तुमचे डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड किंवा नेट बँकिंग वापरू शकता. S S C M T S परीक्षेसाठी तुम्हाला तुमच्या हवे त्या भाषेमध्ये तुम्हाला परीक्षा देताना येणार आहे. यासाठी संगणक आधारित परीक्षा सी बी टी दोन सत्रामध्ये घेतली जाईल. सत्र एक आणि सत्र दोन अशा दोन स्वरूपात घेतली जाणार आहे. दोन्ही सत्रांचा प्रयत्न करणे अनिवार्य आहे, म्हणजे दोन्ही परीक्षा ह्या आपणास द्यायच्या आहेत. संगणक आधारित परीक्षा असणार आहे ही. ही परीक्षा हिंदी, इंग्रजी आणि तेरा प्रादेशिक भाषांमध्ये घेतली जाणार आहे. यामध्ये मराठी तसेच आपल्या कोकणी भाषेत असणार आहे. सी बी टी लेखी परीक्षा आहे सर्वांसाठी. शारीरिक चाचणी ही फक्त हवालदार पदासाठी असणार आहे. दस्तऐवज पडताळणी सर्वांसाठी असणार आहे, तसेच वैद्यकीय तपासणी सुद्धा सर्वांसाठी असणार आहे.
Ssc हवालदारांसाठी मेलसाठी सोळाशे मीटर रनिंग करायचे आहे, त्यासाठी त्यांना पंधरा मिनिटांचा वेळ दिलेला आहे. तर महिलांसाठी एक किलोमीटर पळायचं आहे, धावायचं आहे, त्यासाठी त्यांना वीस मिनिट दिलेली आहेत. तर हवालदारांसाठी टेस्टसाठी हाईट, चेस्ट आणि वेट असणार आहे. यामध्ये पुरुषांसाठी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर कमीत कमी उंची असली पाहिजे. तसेच त्यांची छाती न फुगवता एक्क्याऐंशी सेंटीमीटर व फुगवून शहाऐंशी सेंटीमीटर असली पाहिजे. तर महिलांसाठी एकशे बावन्न सेंटीमीटर असणार आहे उंची कमीत कमी. तर वजन हे अठ्ठेचाळीस किलोग्रॅम असणार आहे महिलांसाठी. तर S S C M T S या परीक्षेसाठी आपण पाहत आहात. यामध्ये यामध्ये आपण पाहू शकता, ऑनलाईन सबमिशन करायची तारीख आहे सत्तावीस सहा दोन हजार चोवीस ते एकतीस सात दोन हजार चोवीस. लास्ट डेट आणि टाइम तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचे आहे एकतीस सात दोन हजार चोवीस रात्रीचे बारा वाजेपर्यंत. Last date time making online fees payment, तुम्हाला पेमेंट करण्याची मुभा एक आठ दोन हजार चोवीस रात्री बारा वाजेपर्यंत असणार आहे. तसेच जर आपल्याकडून फॉर्म भरण्यात काही चूक झाली असेल आणि त्याचं करेक्शन जर कोणाला करायचं असेल तर त्यासाठी सोळा आठ दोन हजार चोवीस ते सतरा आठ दोन हजार चोवीस रात्री बारा वाजेपर्यंत या वेळेत आपल्याला फॉर्ममध्ये चुका झालेल्या असतील किंवा पेमेंटमध्ये काही चूक झाली असेल यामध्ये बदल करता येईल. ही परीक्षा संपूर्ण कॉम्प्युटर बेस होणार आहे आणि ही परीक्षेची तारीख सुद्धा कळवण्यात आलेली आहे. ही परीक्षा ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात येणार आहे. जर कोणाला काही प्रॉब्लेम आला असेल तर या टोल फ्री क्रमांकावर आपण फोन करून अधिकची माहिती घेऊ शकता. मित्रांनो, एक्झाम्स आणि यासाठी सिलेबस कसा असणार आहे याची माहिती, तसेच पी डी एफ जाहिरात कोणाला जर हवी असेल याची माहिती, ऑनलाईन अर्ज करायची वेबसाईट कोणाला हवी असेल याची माहिती, तसेच अधिकृत वेबसाईट काय आहे याची माहिती, संपूर्ण माहिती मी डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेली आहे. त्यावरती आपण जाऊन क्लिक करून चेक करू शकता. भरतीशी संबंधित अधिक माहितीसाठी तुम्ही ही सरकारी नोकरीची अधिसूचना पाहू शकता. कृपया ही रोजगार बातम्यांची माहिती तुमच्या मित्रासह शेअर करा आणि त्यांना सरकारी नोकरी मिळवण्यात मदत करा. इतर सरकारी नोकऱ्यांचे मोफत जॉब अलर्ट मराठीमध्ये मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.